नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं offtherecord कार्यक्रमात मनापासून स्वागत करतो. राज्याचे शरद पवार राष्ट्रवादीचे एक नेते, माजी मंत्री, माजी विरोधी पक्षनेते, भारतीय जनता पक्षाचे एकेकाळचे मोठे नेते एकनाथ खडसे यांचा पूर्णतः त्या आपकी कसम सिनेमातला राजेश खन्ना झाला आहे. मनस्ताप की पश्चाताप या द्विधा अवस्थेत, द्विधा मनस्थितीत खडसे या क्षणी पूर्णतः अडकले आहेत. मित्रांनो, ज्या पद्धतीनं एकनाथ खडसे यांची जळगाव जिल्ह्यावर राजकीय हुकमत होती त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं माजी मंत्री सुरेशदादा जैन यांची देखील जळगाव जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळावर मोठी पकड होती. पण सुरेशदादा देखील काही निर्णयांमध्ये चुकले आणि त्यातून त्यांना तुरुंगवास झाला. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी इतरांसारखी आदळआपट केली नाही, कारण आपण नेमकं कुठे चुकलो हे त्यांच्या लक्षात आलं होतं. एका क्षुल्लक चुकीमुळे किंवा स्वभावातल्या त्या उर्मट वृत्तीमुळे सुरेशदादांना त्यांच्या आयुष्याची फार मोठी किंमत मोजावी लागली. म्हणजे सुरेशदादा जैन आणि त्यांचे बंधू रमेश जैन हे जर दोन पावलं मागे येऊन त्यांनी तुरुंगात जाण्याच्या आधी इतरांचा किंवा एका प्रशासकीय अधिकाऱ्यानं दिलेला सल्ला ऐकला असता तर सुरेशदादा आणि त्यांच्या मित्रांना, नगरसेवकांना तुरुंगवास झाला नसता, तुरुंगात खितपत पडावं लागलं नसतं. पण सुरेशदादा अत्यंत हुशार, अक्कल हुशारीनं त्यांनी निर्णय घेतला आणि तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी कोणावरही, मग ते एकनाथ खडसे असतील किंवा राज्याचे नेते किंवा कुठलाही पक्ष, कोणावरही त्यांनी त्यांच्या पूर्वीच्या स्वभावाप्रमाणे आगपाखड केली नाही. ते शांत राहिले. त्यांनी शांत राहण्याची, इतरांशी चांगलं बोलण्याची भूमिका स्वीकारली आणि आज राजकीय निवृत्ती घेऊन हेच सुरेशदादा कुठल्याही कटकटीविना, कुठल्याही त्रासाविना, जाचाविना आपल्या नातवंडांसमवेत अतिशय आनंदात कधी मुंबईत तर कधी जळगावला राहून आपलं उर्वरित आयुष्य उपभोगतायत, आनंदाने घालतायत. मित्रांनो, मला असं वाटतं की नेमकी हीच भूमिका अनेक राजकीय संकटं ओढवल्यानंतर किंबहुना आर्थिक बाबतीत सुरेशदादांपेक्षा कितीतरी अधिक पटीनं एकनाथ खडसे यांनी चुका केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना उद्या सुरेशदादांपेक्षा देखील अधिक गंभीर प्रसंगांना, संकटांना केवळ त्यांनाच नव्हे तर त्यांच्या कुटुंब सदस्यांना सामोरं जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आजही आपला तो पूर्वीचा उद्धट मारामाऱ्या करण्याचा, भांडणं उकरून काढण्याचा, कटकटी निर्माण करण्याचा जो स्वभाव खडसे यांच्यामध्ये रुतलेला आहे, भिनलेला आहे, तो ते बदलायला तयार नाहीत. वास्तविक चार पावलं मागे येऊन त्या पंकजा मुंडे पद्धतीनं जर ते शांत झाले असते आणि खडसे खरोखर मनापासून मनातून बदलले आहेत हे जर त्यांच्या श्रेष्ठींच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या ते लक्षात आलं असतं तर खडसे यांना पुन्हा एकदा भाजपामध्ये मानाचा आणि आदराचं स्थान निर्माण करता आलं असतं. पण ते घडलं नाही. त्यांनी उगाचच पुन्हा एकदा नको त्या नेत्यांवर आगपाखड करणं सुरू ठेवलेलं आहे. उलट मला असं वाटतं की जर खडसे यांना खरोखर उर्वरित आयुष्य विविध व्याधींना तोंड देत आनंदानं जगायचं असेल तर त्यांनी देखील सुरेशदादा पद्धतीनं राजकीय संन्यास घेणं अत्यावश्यक आहे. पण या पद्धतीचे निर्णय घेऊन खडसे मोकळे होतील असं दूरदूरपर्यंत वाटत नाही आणि हीच एक मोठी शोकांतिका आहे. खडसे यांनी म्हणजे त्यांना भारतीय जनता पक्षानं बाहेर काढल्यानंतर नाही म्हणायला अनेकदा, एकदा नाही तर अनेकदा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात स्थान मिळवण्यासाठी विनोद तावडेंसारख्या आपल्या जवळच्या मित्रांसमवेत मित्रांच्या सहकार्यानं, मदतीनं, थोडक्यात काय तर फडणवीसांचे जे भारतीय जनता पक्षातले काही मुठभर विरोधक आहेत त्यांना हाताशी धरून स्थान मिळवण्याचा, प्रवेश मिळवण्याचा मोठा प्रयत्न केला, पण तो केविलवाणा ठरला. कारण पूर्वीचे ते खडसे आता राहिलेले नाहीत. हे खडसे विरोधकांनी, विशेषतः गिरीश महाजन यांच्यासारख्या, ज्यांना तंतोतंत एकनाथ खडसे आत बाहेर ठाऊक आहेत, पाठ आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींना नेमकं समजावून सांगितलं आणि खडसे यांना कायमची भारतीय जनता पक्षाची दारं बंद झाले. मित्रांनो, खडसे यांनी अलीकडे जी ABP माझा वाहिनीला मुलाखत दिली, त्यात त्यांनी आपणहून केलेल्या चुकांची नकळत कबुली दिलेली आहे. म्हणजे आम्ही 2 रुपये देऊन धाब्यावरल्या खाटेवर झोपायचो, सायकलवर फिरत असू, उपाशीपोटी प्रचार करत असू. थोडक्यात काय, तर त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या दारिद्र्याच्या अनेक सत्यकथा समरसून त्या मुलाखतीत खरे यांना सांगितल्या. म्हणजे 1980-85पर्यंत पूर्णतः कंगाल असलेले एकनाथ खडसे पुढल्या 10 वर्षामध्ये नवश्रीमंत होतात. थोडक्यात काय, तर खडसे यांनी जेव्हा भारतीय जनता पक्षाकडे या राज्यातली सत्ता आली तेव्हा त्या सत्तेचा उपयोग स्वतःच्या भल्यासाठी, श्रीमंतीसाठी, कुटुंबाच्या भल्यासाठी करवून घेतला, हे त्यांनीच नकळत कबूल केलेलं आहे. आणि नेमकं हेच भारतीय जनता पक्षाला रुचणारं नव्हतं, चालणारं नव्हतं. कारण भ्रष्टाचार करायचा, गैरव्यवहार करायचा आणि वरून दादागिरी करायची, आपल्याच पक्षातल्या इतर धडपडणाऱ्या नेत्यांना पाण्यात पाहायचं आणि संधी हुकली म्हणून त्यांनाच दोष द्यायचा, या पद्धतींची खडसे यांची अरेरावी अर्थातच काही लोकांनी नक्की मोडीत काढली. मित्रांनो, खडसे यांचा हा पुनर्प्रवेशाचा प्रयत्न फसला. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी अजितदादा जेव्हा महायुतीमध्ये सामील झाले तेव्हा त्यांच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला होता, पण तो देखील कसा हाणून पाडला गेला हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. पण झालं काय की इकडे भारतीय जनता पक्षाची दारं पूर्णतः बंद झालेली आहेत आणि तिकडे खडसे हे पूर्णतः बिनभरोशाचे, म्हणजे केव्हाही आपल्याला सोडून जातील याची जाणीव शरद पवारांना झालेली असल्यानं खडसे जसे भारतीय जनता पक्षाच्या मनातून उतरले आहेत, त्याच पद्धतीनं आता शरद पवार देखील पूर्णतः सावध झालेले आहेत. खडसे झुकायला, चार पावलं मागे यायला तयारच नाही आणि त्यांचा हा जो अरेरावी स्वभाव आहे त्यानंच त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा मोठा घात केला, त्यांचा राजकीय सत्यानाश केला. त्या आपकी कसम सिनेमामध्ये राजेश खन्ना मुमताजच्या वडिलांना म्हणजे त्या रेहमान यांना भेटायला जातो आणि तो मुमताजची माफी मागायला तयार आहे, त्याला पुन्हा मुमताजबरोबर संसार करायचा आहे. हे जेव्हा तो रेहमानला सांगतो तेव्हा रेहमान त्याला म्हणतात की आता ती वेळ निघून गेलेली आहे आणि ते त्याला हे सांगून घराबाहेर काढतात. एकनाथ खडसे आणि आपकी कसममधला तो राजेश खन्ना या दोघांमध्ये कमालीचं साम्य आहे. एकनाथ खडसे यांच्या आयुष्यातल्या चालून आलेल्या, अतिशय चांगल्या पद्धतीनं चालून आलेल्या राजकीय संधी त्यांनी आपणहून आपल्या वृत्तीतून आणि स्वभावातून घालवल्या आहेत, हे दुर्दैवानं सांगावं लागतं. वास्तविक खडसे हे सकारात्मक पद्धतीनं आणि ज्या भारतीय जनता पक्ष किंवा संघाचे त्यांच्यावर फार पूर्वी संस्कार होते ते संस्कार घेऊन जर राजकारणात पुढे गेले असते तर खडसे या राज्याचे फार मोठे नेते झाले असते. पण आपलं कोणीही काहीही बिघडवू शकत नाही. थोडक्यात काय, तर त्या सुरेशदादा विरोधात लढा देताना त्यांना जे यश आलं त्यातून खडसे यांची मस्ती वाढली आणि त्यांना वाटलं की आपल्याला राजकारणात हरवणं कोणालाही शक्य नाही, सोपं नाही. त्यामुळे खडसे या पद्धतीनं उद्धट वागत गेले आणि त्यांची अवस्था राजकीयदृष्ट्या मोठी बिकट होत गेली. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की एखादी घटस्फोटित स्त्री पुनर्विवाह करते. पुनर्विवाह केल्यानंतर ती दुसऱ्या नवऱ्याला आधीच्या नवऱ्यासंग केलेला रोमांस घालविलेल्या रोमांचक रात्री याचं चुकून वर्णन करते आणि त्यामुळे त्या नवऱ्याच्या मनात संशय निर्माण होतो. थोडक्यात काय, तर ही आपल्याला पुन्हा केव्हाही सोडून जाऊ शकते हे त्याला उगाचच वारंवार वाटत राहतं, जे नेमकं या दिवसात खडसेंच्या बाबतीमध्ये शरद पवारांचं झालं आहे. म्हणजे खडसे यांनी भाजप प्रवेशासाठी केलेला केविलवाणा प्रयत्न, त्यानंतर अजित पवारांच्या संगे पुन्हा एकदा महायुतीमध्ये सामील होण्याचा प्रयत्न, हे सारं चाणाक्ष शरद पवारांना केव्हाच लक्षात आलेलं असल्यानं शरद पवार आता त्या घटस्फोटित स्त्रीशी लग्न केलेल्या दुसऱ्या नवऱ्यासारखे सावध झालेले आहेत. नाही म्हणायला आजही भारतीय जनता पक्षातले या राज्यातले जे काही मुठभर फडणवीस विरोधक आहेत ते खडसे यांना या ना त्या निमित्तानं उचकवत असतात. त्यामुळे खडसे यांनी मुलाखतीमध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. थोडक्यात काय, तर तिकडे लोकसभा निवडणूक लढवायची आणि जर चुकून खडसे त्यात यशस्वी झाले तर तिकडे दिल्लीत जाऊन शहा आणि मोदी यांच्याशी जवळीक साधून पुन्हा एकदा राज्यातल्या त्यांच्या विरोधकांना, भाजपमधल्या त्यांच्या विरोधकांना त्रास द्यायचं, हा खडसे यांचा मनसुबा. शिवाय आपण जर लोकसभेत गेलो तर सून रक्षा किंवा मुलगी रोहिणी खडसे खेवलकर या दोघींपैकी कोणाला तरी विधानसभेत पाठवायचं, हा देखील खडसे यांचा 100% प्रयत्न आहे. पण पूर्वीसारखी जळगाव जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खडसे यांची अजिबात पकड राहिलेली नाही. त्यांचे कट्टर विरोधक गिरीश महाजन, त्या व्यतिरिक्त या महायुतीमुळे अनिल पाटील असतील किंवा गुलाबराव पाटील असतील किंवा अन्य काही आमदार असतील, हे सारे एकवटले आहेत आणि त्यामुळे खडसे यांची राजकीय दुरावस्था झालेली आहे. त्यांना आता जळगाव जिल्ह्यातली स्वतःची कुठलीही निवडणूक जिंकणं अजिबात सोपं नाही, हे पार पडलेल्या काही स्थानिक निवडणुकांमधून विशेषतः गिरीश महाजन यांनी सिद्ध केलेलं आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की पुन्हा एकदा खडसे यांना जर राजकारणात यायचंच असेल, राजकारणामध्ये ॲक्टिव्ह व्हायचं असेल, तर त्यांना पंकजा मुंडे पद्धतीनं चार पावलं मागे येऊन आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत आपला स्वभाव बदलवून थोडक्यात काय तर सकारात्मक पद्धतीनं राजकारणात स्थान मिळवावं लागणार आहे. अन्यथा खडसे आणि त्यांचं कुटुंबीय साऱ्यांचा केव्हाही कोणत्याही क्षणी राजकीय अस्त होणार आहे हे 100% नक्की आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.